हाय, हॅलो, नमस्कार ताईंनो, दादांनो. तर बघा, मळणी मशीन म्हणजे गहू बनवायचं, मग गहू तयार करण्याचं मशीन आलेलं आहे. बघा, एवढा गहू गोळा करायचा राहिलेला आहे. आम्ही गोळा करीत होतो, चकूचे पप्पा, मी आणि आप्पा पण होते आम्हाला गोळा गोळा करू लागायला. गावातून दादा पण आले होते. तर बघा, ते करीत आहे तिकडं, आम्ही इकडं वाहतोय दोघंजणं. आजी पण आहे तिथं. तर एवढा गहू झालेला आहे बघा इथं ह्या मशीननी. ही मशीन जरा वेगळीच आहे बघा, अशी मशीन आहे, सोपी. आता आम्ही जाणार आहे गहू काढा हरभरा करायला. बघा, छकूनी ड्रम घेतलाय, कशी चालली वाकत वाकत. माग दादानी कागद घेतलाय. तर बघा, हा छोले हरभरा सगळ्यांची गडबड चालली होती टाकायची, कारण ती मशीन इतकी पावरची होती का त्यामध्ये लय पटापटा कावळ्या टाकावं लागत होत्या. तर बघा, इकडं आम्ही पटापट करीत होतो. एवढा थोडाच राहिला होता आता. आणि बघा इकडं इकडं बघा, दादाने असा कागद धरला होता, ते दाणे उडून पुढं जात होते बघा, त्याच्यामुळं त्यांनी हा कागद असा धरलेला होता. तर बघा, हा हरभरा असा एवढा झालेला होता. बघा, चांगला आहे, मोठा आहे, छोला आहे बघा पांढरा. तर बघा बघा त्यामधून कसं पडतंय ते दाणे. मशीन लय मस्त आहे, अजिबात त्रास नाही होत ह्या मशीनीने, हात दुखत नाही, काय नाही काय नाही, नुसते फेकायच्या कावळ्या. तर बघा, माझी गडबड, कारण पटापटा कावळ्या नाही टाकल्या तर त्याची डाळ बनत होती, म्हणून तीच गडबड चालू होती.
उंदीर मामा धरलाय.
जिवंत आहे.
मशनीमधून काढलाय बाजूला त्यांनी बघा.
सोड ना, कुठं जाते तिथं? ए.
छोला हरभरा झाल्यावरती मशीन आली हा ह्या विशाल हरभऱ्यापाशी. बघा, हा आहे विशाल हरभरा आणि ह्यो एवढा मोठा ढीग होता बघा. आता ह्यो करायचा होता, मशीन पण लावून घेतली होती. हरभरा झाला होता बघा. इकडं दादा सगळं हरभरे खाली पाडून घेत होते मशनीवरले. आणि छकूचं काय चाललं होतं इकडं बघा.
हात घाल आणि काढ तेवढं तेवढं तुझ्याकडे.
काय करते का?
बघ ना, किती मोठा फ्रॉक आहे.
फ्रॉक आहे, लॉंग आहे काय ते तुझा?
लय मोठा आहे फार. साठी छावा मूवीला बघायला जायचे ना, म्हणून घेतलाय नवीन. आता काय सांगू?
आता असाच घालून जाणार आहे का तू?
असं झालंय का?
बाई.
7:30 वाजले, सगळं आवरलं सकाळचं आपलं. मी घाई घाईत गेलते, त्याच्यामुळं धुणं पण राहिलं होतं आणि गिरण पण चालू आहे. गिरणीचा आवाज तुम्हाला येतच असेल, दळणं नव्हतं राहिलं. तर मग आवरून झालं आता सगळं, आता स्वयंपाक करायचा आहे. तर बघा, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.